सतरा तारीखला जी शिवजयंती आहे ती तिथून तिथीनुसार शिवजयंती आहे आणि एकोणीस फेब्रुवारी बुवा ही आपल्या बापाची जयंती आहे, बरं की नाही? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मग अशी परण म्हणताना आमच्या सिद्धेश पखवाजवादकाने सांगितलं की पिंडीवरती रक्तदान कोणी केलं? छत्रपती शिवाजी महाराजांनी, बरं की नाही? आज बुवा तो नियम आता लागू करायला पाहिजे. जर कोणाला आमदार व्हायचं असेल तर त्यांनी पहिला बोट कापा, कोण नाही व्हायचो, उभंच रवाचो ना, रवा का? आता कोण रक्तदान करून बघित नाही, लक्षात दिला. पण बुवा रंग, रंगात रंग अनेक आहेत. नवरंग आपल्याला डोळ्याने दिसतात, पण माणसातले रंग हे अनुभवाने दिसतात, बरोबर ना? काय विषय नाही. आज भगवं हल दिला. विठ्ठल विठ्ठल, काम भारी आहे तुमचं. घेतलंय ना मग ऐकू तुम्ही तकडे बाहेर फिरतास कसे ऐकणार? तरी पण आमचे नंदू काका या ठिकाणी या ठिकाणी पखवाज वादक सिद्धेश मेस्त्री यांचे वडील रवींद्र मेस्त्री नेहमी माझी जिथे बारी असते तिथे ते आवर्जून उपस्थित असतात आणि ते खास माझी बारी असल्यावरच येतात. ह्या महत्त्वाचा विशेष आहे. बाकी काही जाणत नाही ते. त्यांच्या राजापुरात कसलो धैकालो केलेलो विचार, तुम्ही झंगटा केलास आम्ही कसली बारी केली ती विचार. गौरव पांचाळ बुवा होते. हां, काय अफलातून बारी, भारीच काम. त्यांच्याकडनं माझ्यासाठी हे दोनशे रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. रंगात रंग अनेक आहेत, माणसातले रंग हे अनुभवाने दिसतात, पण मुंबईमध्ये आल्यानंतर एकच रंग दिसतो, तो म्हणजे लाल रंग. तो सुद्धा विमल खाऊन थुकलेला. जकडे तकडे जायचे ते पिचकारी हो की नाही? वा शिमगो झालो हो की नाही? धुलिवंदन हो की नाही? त्याचं गाणं ऐका. क्षणरंगाचा आनंदाचा सण हा होळीचा, होळीचा सण हा होळीचा, जमवून सोंगे. मजा आहे ना? आम्ही लहान असताना अशी एवढी चांडाळ चौकडी होती ना चाळीत, परत ते आमच्या बाजूक लाड होते, लाड. त्यांच्या घराकडे गेलो का याकच गाणं, लाडाची बायको, ताच गाणं पेट याक.
मग ती मजा वेगळी होती. मालवण पाण्यामध्ये किल्ला. हा. व इंजिनियर भरपूर झाले, बरेच जण शिकले, सवरले, इंजिनियर झाले, पण जगातला एकमेव इंजिनियर जर कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी राजे, ज्यांनी पाण्यामध्ये किल्ला बांधला. सोपी गोष्ट, अजून पाण्यामध्ये किल्ला आहे बुवा. गेलात कधी? दगड बघलास केवढे होते? अरे एक एक दगड असलो मोठो, तो मी टाकलंय नेऊन थंय. तुमका झोपा ना. आता सध्या आमच्या कोकणात काय तुमका सांगा, चिऱ्याचे खाणी. कोकण म्हणजे खनिज संपत्तीने नटलेलं कोकण आहे. काय मिळत नाही, वाळू मिळतात, चिरे मिळतं, होय की नाही, सगळं मिळतं, सिमेंट. पण त्या कोकणात आज आपल्या मराठी माणसाला काम करायला ताकद नाही. आमका एक चिरो उचलूचो म्हटलं असतं जमणार नाही. मग थंयसर काम करूक येतात कोण? कर्नाटकवाले. बरं त्यांची नावं पण काय असतं? <clears throat> त्यांची नावं पण काय असतात? येंडाप्पा, सोंडाप्पा, धोंडाप्पा, विनोदत्ताचा पप्पा, <laughs> अशी त्यांची नावं असतात सगळ्या पा. बरं ते येतात ते येतात. काका लाडू वाटून झाले तर जरा, बरं हे लाडू पण चावान खातले. <laughs> ते येणार, ते सुद्धा आपल्या फॅमिलीला घेऊन आपल्या कोकणात येतात आणि आपल्या मुलांका मराठी शाळेत शिकाक पाठवतात. मराठी शाळेत त्या दिवशी असंच मराठी शाळेत गेले आणि आमच्या मराठी शाळेत एक कर्नाटकवाल्याचो पोरगो शिकाक गेलेलो. ती बाई कंटाळून घराकडनं इलेली आणि शाळेत शिकूक लागली. ती वैतागलेली, म्हणता आज काय करायचा, आज मुलांचो गणिताचो तास घ्यायचो. आणि डायरेक्ट पाडे विचारूक सुरुवात केल्याने पहिल्या मुलाक विचारल्याने सात एके काय, दुसऱ्याक विचारल्याने सात दुने काय, तिसऱ्याक विचारल्याने सात त्रिक काय, चौथ्याक विचारल्याने सात चौक काय, पाचवं होतो तो कर्नाटकवाल्याचो, ते काय विचारल्याने सात पाचा काय. तो पोरगो घाबरा घाबरलो, घामाघूम झालो. तो म्हणतो नाही नाही बाई नाही, मी सात पाचा नाही, मी गुंडाप्पाचा. सन्माननीय विनोद सुतार यांच्याकडनं, अनिल बेळेकर यांच्याकडनं माझ्यासाठी बहुमोल असं दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करते, आभार मानते, धन्यवाद. माझा जी पे नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर. असं सांगायचं लागतं यार, मग नाही विचारलं त्यांका कळाक होय ना, काय काय जणांच्या खिशात पैसे नसतं, ते डायरेक्ट मोबाईलवर टाकते, तुमका काय प्रॉब्लेम आहे. ब्याऐंशी पंच्याहत्तर चौसष्ट एकोणनव्वद सत्त्याण्णव. क्षणरंगाचा आनंदाचा सण हा होळीचा, होळीचा सण होळीचा जमवून सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवून सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवून सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा, सण रंगाचा आनंदाचा, सण रंगाचा आनंदाचा, सण होळीचा होळीचा सण होळीचा, सोंगे दारी रंगला शिमग्याचा शिमग्याचा. व सध्या होळीचा सण चालू आहे, जिकडे तिकडे धामधूम आहे. आपले सुद्धा कार्यक्रम रेग्युलर आहेत, बरोबर की नाही? कारण होळी म्हटल्यानंतर खेड चिपळूणपर्यंत एक जोरदार सण साजरा केला जातो आणि आपल्या पुढच्या पट्ट्यामध्ये कुडाळमध्ये गणेश चतुर्थीचा सण साजरा केला जातो, बरोबर की नाही? पण शिवजयंती म्हटल्यानंतर बुवा छत्रपती शिवाजी महाराज, मगाशी तुम्ही सांगितलं, अरे जर का सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता आणि छत्रपती शिवाजीराजे जन्मले नसते तर खरंच या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, अर्थ समजला नसता. आज हे भजन कीर्तन नामस्मरण चालू आहे ते जर कोणामुळे चालू असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. नाही तर हे भजन चालू नसणार होतं, होय हे काहीतरी वेगळाच चालू असणार होतं. काय दिल चीज क्या है आप मेरी माशा हल्ले सगळ्याच खाल्ल्या. पण आज हे भजन कीर्तन नामस्मरण चालू आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आणि म्हणून आ आ आ देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधिल्या, तेने मुक्ती चारी साधिल्या, विठ्ठल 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 विठ्ठल. आ आ आ आ चांदण्यांचे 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 कोश माझ्या प्रिय कराल पोचवा, प्रिय कराल पोचवा. हे सुराना चंद्रभा, हे सुराना चंद्रभा, हे सुराना चंद्रभा चंद्रभा. आ आ रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. सुख झाले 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 हो साजनी, झाले हो झाले हो झाले हो साजनी, झाले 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 हो साजनी, झाले हो झाले हो साजनी. बरवा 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 बरवा. दोहा माधव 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 बरवा, माधव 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 बरवा, माधव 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 बरवा, माधव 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 बरवा. लोचनी बहुत सुकृताची जोडी, सुकृताची जोडी, जोडी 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 जोडी. जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हुआ. एक दिन चमकूंगा लेकिन तेरा सहारा हुआ. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराए. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराए. माई रे माई रे तेरा सहारा हुआ. मा मा माई रे माई माई रे तेरा सहारा हुआ. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराए. जीना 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 रे बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. सुख झाले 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 हो साजनी, झाले हो झाले हो झाले हो साजनी. लोचनी सर्व सुखाचे आगर. आ आ आ आ बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर. हो.
लोचनी. धन्यवाद.